शेतकऱ्याच्या पाचवीला जणू दुःखच पुजलेलं आहे, अशी अवस्था मराठवाड्यात आज झालेली आहे. दोन वर्षाखाली ओला दुष्काळ होता तर यावर्षी पाणीच नाही आणि कधी पाऊस झालाच तर नातीगोती किंवा शेजाऱ्याचे संबंध आडवे येतात आणि त्यामुळे असे अमानुष प्रकार घडतात. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील पाटनूर येथील कृतिशील शेतकरी बाबूराव पांडुरंग कराळे यांनी काही स्वप्न पाहिली आणि आपला संसाराचा गाडा हाकण्यासाठी आपल्या शेतामध्ये केळी या पिकाची लागवड केली. भरपूर खत घालून फवारणी तणनाशक वापरून शेतामध्ये मागील वर्षी केळी लावली आणि या महिन्याभरात केळी काढायलाच आली होती की नशिबाने त्यांच्यावर घाला घातला आणि कोण्यातरी माथेफिरूने त्यांच्या केळीच्या बागेला रात्री कापूनच काढले. स्वतःच्या लहान मुलाप्रमाणे हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेली ही बाग शेवटच्या महिन्यामध्ये काढायला आली असताना उद्ध्वस्त करून शत्रूला काय मिळाले असेल हे देवालाच माहीत. परंतु पांडुरंग कराळे मात्र पूर्णपणे खचले आहेत आणि त्यांना मानसिक धक्काच बसला आहे. वर्षभर कष्ट करून खत पाणी घालून लोडशेडिंग असताना रात्री जागरण करून कष्टाने कमावलेली बाग दोन रुपये देईल अशी परिस्थिती असताना त्यांच्या हाती आलेला घास एका माथेफिरूने नष्ट केल्यामुळे त्यांना फार मोठे संकटाला सामोरे जावं लागत असून आता पुढे काय करावे हा मोठा प्रश्न त्यांना पडला आहे. एखाद्या व्यक्तीसोबत वाद असावा, विवाद असावा, कठोरताही असावी, परंतु द्वेष भावनेने वागणे किती चुकीचे आहे हे या प्रकरणातून सिद्ध होत आहे. आम्ही राजमुद्राची टीम बाबूराव पांडुरंग कराळे यांच्या दुःखात त्यांच्या सोबत असून आम्ही सर्वांनाच आवाहन करतो की आपले शत्रुत्व किंवा नाराजी अशी बिलकुलच व्यक्त करू नका. त्यामुळे एखाद्याचं आयुष्य बर्बाद होऊ शकतं. त्यांनी जर विमा काढला असेल तर विमा कंपन्यांना आम्ही आवाहन करतो त्यांना विमा द्यावा किंवा तहसीलदाराला देखील आम्ही आवाहन करतो की त्यांना काहीतरी नुकसान भरपाई द्यावी. महाराष्ट्रामध्ये कधी नापिकीमुळे तर कधी ओल्या तर कधी कोरड्या दुष्काळामुळे तर कधी कमी भावामुळे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे प्रमाण वाढले आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोनुसार म्हणजेच एन सी आर बीनुसार दोन हजार तेवीसमध्ये देशातील सर्व शेतकरी आत्महत्यांपैकी सदतीस पॉईंट सहा टक्के आत्महत्या एकट्या महाराष्ट्रात झाल्या आहेत. शेतकरी आत्महत्यामध्ये महाराष्ट्र आघाडीवर आहे. एन सी आर बीने सांगितले की दोन हजार तेवीसमध्ये पाच हजार दोनशे सात शेतकरी किंवा शेती करणारे आणि सहा हजार त्र्याऐंशी शेतमजूर असलेल्या अकरा हजार दोनशे नव्वद व्यक्तींनी शेती क्षेत्रात आपले जीवन संपवले. म्हणजेच दररोज तीस शेतकरी किंवा शेतमजूर आपली जीवनयात्रा संपवत आहेत. हे धक्कादायक चित्र महाराष्ट्रात आहे. एकीकडे लाडकी बहिणींसारख्या योजनांचा पाऊस पडत आहे, परंतु दररोज होणाऱ्या आत्महत्या थांबवण्यासाठी केंद्र किंवा राज्य सरकार कोणतेही पाऊल उचलताना दिसत नाही, हे मात्र स्पष्टपणे अधोरेखित होत आहे.
परमेश्वर राज्यकर्त्यांना सद्बुद्धी देवो एवढीच अपेक्षा करूया आणि थांबूया.